कुंकू ते मागतील त्याप्रमाणे परमेश्वराने त्यांच्या पदरात टाकावं मग ते जन्म असो जन्मजन्मी असो कारण आम्ही बघा विचारलं सातवा जन्म झाल्यावर आठव्या जन्माचं काय परंतु आपण म्हटलात जन्मोजन्मी तोच पती मिळावा त्याचप्रमाणे मला वाटतं पत्रकारसुद्धा आज या ठिकाणी एक काय प्रतिज्ञा करणार आहेत वट काय त्यांना जाऊन जन्मजन्मी हीच पत्नी मिळा याकरता सर्वांना शुभेच्छा मित्रांनो या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण इंद्रेश्वर साखर कारखान्या संदर्भामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे एक मे या दिवसापासून आम्ही हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर या ठिकाणी चर्चा करत होतो आपला घाम गाळतो वेळी आपला जीवसुद्धा त्या ठिकाणी पणाला लावतो रात्रीचं दारा धरायला दा जातो शेतात काय चावेल तो माघारी येतो का नाही आई घरच्याला बायकोला आईला म्हणजे पंचायत असते काळजी करत बसतात अशा परिस्थितीमध्ये हा आत्महत्या करण्यापर्यंत येतो आणि त्याच वेळेला आज मुलांच्या शाळेत दप्तर घ्यायचं आहे ऍडमिशन घ्यायचं आहे मुलीचं लग्न आहे मुलाचं काय आहे बाकीचं सगळं आहे एवढ्या संकटामध्ये वर्ष वर्ष हा ऊस लावलेला ऊस पिकवून या ठिकाणी हा साखर कारखान्याला घातला जातो आणि हे साखर कारखानदार या ठिकाणी त्यांची पिडवणूक अडवणूक या ठिकाणी करतात आज शेतकरी संघटना बऱ्याच अस्तित्वात असल्यानं या ठिकाणी पूर्वी एक कारखाना काढणं मुश्किल होतं परंतु काटे ह काटे हाणले गेले त्यावेळेला एवढं काय म्हणतात त्याला सक्षम अशी यंत्रणा नव्हती शेतकऱ्याची परंतु आता शेतकरी जागृत झालेला आहे शेतकरी संघटना या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी आता काटा मारणं किंवा बाकीच्या भानगडी करणं यांना या ठिकाणी जमत नाही त्यामुळं साखर कारखाने बडेच यांचे राजशाही शोक असतात मुलं फॉरेनला शिकायला लिमेलिडियनला जगायला त्या शेतकऱ्याचं रक्त पिलेला आहे त्या रक्तावरती यांना लाजा सुद्धा वाटत नाहीत अशा परिस्थितीमध्ये हे साखर कारखान्याना या महाराष्ट्रामध्ये या शेतकरी बांधवाची पिळवणूक आढवणूक करतात त्याच प्रकारे इंद्रेश्वर कारखाने संदर्भातला प्रकार चालू झाला आम्हाला अनेक तक्रारी रंबो सगे करें। का, का, आमाला या ठिकाणी आल्या आमचे आप्पा असतील रामबाऊ असतील रमेश असतील बाकी सगळ्या शेतकरी तरी आमचे इंद्रेश्वर कारखान्याचं बिल आम्हाला दिलं गेलं नाही दहा हेलपाटे आम्ही घातले उडवाउडीची उत्तर ऑफिसला कोणी नसतंय आणि या पद्धतीनं आमची पिरवणूक चाललेली आहे सावकार मागे लागलेला आहे मुलाचं आता माझं भवितव्य आहे यामुळं आम्ही यामध्ये इंटरेस्ट घेतला आणि शिवसेनेच्या माध्यमात माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने एक मे रोजी माजी मंत्री सहकार मंत्री ते सुद्धा आज लाजनास्पद बाब आहे महाराष्ट्र सरकारमध्ये सहकार मंत्री राहिलेल्या मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कारखान्याला करता करावं लागलं की ताकद एका शिवसैनिकाची आहे आणि त्या कोणत एक मेला आम्ही त्यांच्याशी बोललो हे व्हायरल तुम्ही सुद्धा ऐकलेला आहे सर्वांनी ऐकलंय आएक ऐकायचं असेल तर माझ्याकडे आहे त्या पद्धतीने त्यांनी आंधडकर साहेब अडचणी आहेत दहा दिवस मला मुदत द्या आम्ही सांगितलं दहा दिवस नाही साहेब पंधरा ते सोळा दिवस तो मला मुदत देतो सोळा तारखेपर्यंत लोकांच्या अकाउंटलाही द्या आणि त्यानंतर आम्ही सोळा तारखेपर्यंत मे पर्यंत सोमवारपर्यंत म्हणजे एकोणीस मे पर्यंत मुदत द्या मग एकोणीस मे पर्यंत आम्ही मुदत दिली यामध्ये एपीआय ग्रामीणचे डीवायस पी नालकुल साहेब अत्यंत महत्वाची भूमिका आणि आमचे शेख साहेब तहसीलदार अत्यंत महत्वाची भूमिका त्यांनी सांगितलं की शिवसेना म्हणजे शिव... माझे आमची दहशत म्हणत नाही म्हणजे स्टाईल आमची जी आहे त्या पद्धतीने काय जर झालं तर कारखान्यामध्ये प्रॉब्लेम होतील त्या दृष्टीकोनातनं एकोणीस तारखेला सुद्धा त्यांनी दिलं ही केलं नाही त्यानंतर मुदतीमध्ये आमचे मानसपुत्र या ठिकाणी दीपकांना काटे शिवधर्मा फाउंडेशन इंदापूरमध्ये त्यांचं काय आहे अस्तित्व हे सगळ्याला माहिती आहे त्यांनाही माहिती आहे हर्षवर्धन पाटलाला त्या ठिकाणची माझी माताडी वडा उभे रामो सगळी गँगवार असेल सगळी माध्यम मा या ठिकाणी खवळून उठली कारण इंद्रापूरला सुद्धा साखर कारखान्याचे या ठिकाणी कामगाराची बिल पैसे उसाचे दिले गेले नाही अशा तक्रार आहेत त्यामुळं हे आंदोलन आम्ही करणार म्हटल्यावर अठ्ठावीस तारखेला आम्ही कारखान्याला टाळं ठोकणार होतो आणि त्याचप्रमाणे हर्षवर्धन पाटील कुठेही भेटो त्यांना काळं फासण्याचं आणि एमडीला काळं फासण्याचं आम्ही ठरवलं होतं त्या मुदतीमध्ये आम्हाला तुम्हाला आता मी दिलेल्या प्रेस नोटमध्ये या ठिकाणी पत्र देण्यात आलं हे पत्र भाऊसाहेब आंदाळकर याच्या नावानं आहे शिवसेनेच्या नावानं आहे त्यामुळं दुसरा कुणाचाही त्यामध्ये श्रेय मला श्रेय घ्यायचं नाही पण मी शेतकऱ्याचा पोरग आहे शेतकऱ्याच्या पोटी गोदडीत जन्मलेला मी मला शेतकऱ्याचे आसूर पोसायचे म्हणून आम्ही मैदानामध्ये आलो आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला पत्र दिलं तीस किंवा एकतीस तारखेच्या आत आम्ही एकतीस तारखेला सायंकाळी नऊच्या आतमध्ये दे। पैसे देतो आम्ही त्यांना लेखी विचारलं हे पत्र मोगम नकोय आम्हाला किती पैसे किती शेतकऱ्याचे आहेत त्यांनी यामध्ये दिलं की दोन हजार नऊशे छप्पन्न शेतकऱ्याचे म्हणजे जवळपास तीन हजार शेतकऱ्याचा पैसा आणि पैसे किती एकोणीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये यांच्याकडे पेंडिंग आहेत अहो हर्षवर्धन पाटील तुमची बँक इंदापूरला आहे आठ टक्क्याने व्याज म्हणलं तर पासष्ट लाख रुपये याला व्याज एका दोन तीन महिन्याला होतंय हे पैसे किती दिवस तुम्ही वापरणार आणि हा प्रश्न निर्माण झाला आणि त्या दृष्टीकोनातनं या ठिकाणी एकतीस लाख काम झालं नाही ना ना एक दोन तारखेपर्यंत आम्ही थांबलो आणि त्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबाकडे तक्रार केली की या ठिकाणी पोस्ट करून सुद्धा सांगितलं की तुम्ही या ठिकाणी कारखाना यापूर्वीचे आमच्या अनुभव अनेक कारखानदारांनी कारखाना विकला त्यापूर्वीच शेतकऱ्याचे पैसे दिले नाही कारखाना विकून टाकला त्या पद्धतीनं हा इंद्रेश्वर कारखाना सुद्धा हर्षवर्धन पाटील या ठिकाणी विक्री केलेला आहे असं आम्ही ऐकतोय सांगलेलं आहे काय केलंय एका नोटराई डॉक्युमेंटवरती वरती या साखर आणि बग्यास वगैरे या प्रॉपर्टीवर पैसे उचलले नोटराई डॉक्युमेंट चालू शकत नाही रजिस्टर डॉक्युमेंट नाही त्यामुळं ते आम्हाला लागू होत नाही आणि त्यामुळं या ठिकाणी अत्यंत आज कुमार आशीर्वाद साहेब यांचा जाहीर आभार मी या ठिकाणी शिवसेने माध्यम माध्यमातले जिल्हाधिकारी आणि आमचे शेख साहेब आमचे डीवायसी पी नालकोला आणि ढेरे साहेब या सगळ्यांचं कौतुक करतो आणि कलेक्टर साहेबांनी सहा तारखेला या ठिकाणी ऑर्डर काढली आणि हे ऑर्डर काढून या ठिकाणी कारखान्यामधली सगळी साखर बघ्यास मोलायसेस आणि कारखाना जप्त करण्याचे आदेश तात्काळ त्या ठिकाणी दिले कारण तुम्ही म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्याचा पैसा पाहिला त्यांचा अधिकार पाहिला बाकीनंतर त्या पद्धतीने या ठिकाणी काम झालं आणि काल रोजी तहसीलदार शेख साहेब यांनी आदेश देऊन मेजर शिंदे सर्कल आणि त्यांचे बाकीचा स्टाफ सकाळी काल काल म्हणजे नऊ तारीख नऊ तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळ पर्यंत कारवाई चालू होती आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणच्या सुद्धा सहाशे कामगाराचा पगार सात महिन्याचा पगार दिलेला नाही अजून त्या ठिकाणी त्यांना ओरडता येत नाही बोंबळता येत नाही कारण काय बोंबला होता नोकर येऊन जाईल त्या पद्धतीने हे भूमिपुत्र आहेत उपळाई अमुक तमुक आजूबाजूचे सहाशे कामगार आता ऑफ सीजनला दोनशे कामगार आहेत आणि सहाशे कामगाराचा पगार या ठिकाणी दिलेला नाही त्याचप्रमाणे या ठिकाणी साहिल्याप्रमाणे दोन हजार नऊशे छप्पन्न शेतकऱ्याचा एकोणीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये दिले नसल्यामुळे कारखाना कलेक्टर साहेबांनी तहसीलदारनी या ठिकाणी काल सील केलेला आहे कारखान्यामधल्या सगळे हे जे काय म्हणतात त्याला आज ह्या चल आणि अचल संपत्ती म्हणतो जी हलवता येत नाही ती अचल आणि जे हलवता येते साखर बगॅस वगैरे ही, ही चल संपत्ती चल संपत्तीची किंमत चाळीस कोटीच्या पुढे जप्त केलेल्या कारण साखरच पस्तीस कोटीच्या पुढची आहे आणि त्याप्रमाणे शेतकऱ्याचा पैसा साधारण वीस कोटी आहे तर हा पैसा आता हक्कानं अधिकारानं पंधरा दिवस नाही महिना लागेल पण त्यांच्या बँकेत असल्यासारखा पैसा कलेक्टरकडे आहे कलेक्टरने हे सगळं जप्त केलेलं आहे आणि त्यामुळं हर्षवर्धन पाटलाला कारखाना जरी विकायचा म्हटलं किंवा काय करायचं म्हटलं किंवा घेणार आला पहिल्यांदा माझ्या शेतकऱ्याचे माझ्या कामगाराचे एक ना एक एम पी दिल्या शिवाय इंद्रेश्वर कारखाना विकता येणार नाही किंवा कुठलीच काय काय कारवाई करता येणार नाही ना हे श्रेय केवळ आणि केवळ के माझ्या एकनाथ शिंदे साहेब माझे काय म्हणतात त्याला खासदार साहेब या सगळ्यामुळे हे शक्य झालेलं आहे केवळ शिवसेनेमध्ये ते भगवा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब धर्मेंद्र घे साहेबांचा संस्कार आमच्यामध्ये आहेत या ठिकाणी कुणीही श्रेय घ्यायचं बाकीच्या जे अस्तित्व आहे तुम्ही ऑन रेकॉर्ड असतो मी कुठेही जातो देवाला गेलो काय धर्माला गेलो काय कुठेही गेलो तर लाईव्ह मध्ये असतो त्यामुळे तुम्हाला सगळं माहिती आहे पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की भोल थापाला किंवा बाकीच्या माझ्या नावानिशिती जर पत्र असेल बाकीचा हेतो काय येतो कुठल्या संघटनेत असो कुठलीही संघटना शेतकरी संघटना तिथं मध्ये आली नाही अजिबात आली नाही शरद भालेकरला मी फोन केला बाकी जे आता माझ्याकडे शिकलेले तुमचा काय शंकर गायकवाड माझ्याकडेच होता बार्शी परत देण्या आघाडीमध्ये परंतु ती मोठी झालेली आहेत असं त्यांना तरी वाटतंय आणि असेल आम्हाला काय घे त्यांनी त्यांची वैर नाही पण सांगतो त्यांना बोलला होतो आम्ही तुम्ही या शेतकऱ्याचा प्रश्न आहे मला काय शेतकरी संघटने कुठं व्हायचं नाही पण एक कट्टर शिवसैनिक म्हणून मला हे काम करायचे शेतकऱ्याचा पैसा मिळाला पाहिजे आज ना उद्या दहा पंधरा दिवस आज कलेक्टर साहेबाकडे मी जाणार आहे ताबडतोब तो जर पैसे भरत असेल आम्हाला काल मेसेज येत होते त्यांनी काल ह्याच्यात दिले बघा मुदत आम्हाला अजून किती बारा तारखेपर्यंत आम्हाला मुदत द्या त्यामध्ये पत्र आहे परत अजून इंद्रेश्वरच दोन दिवस मुदत द्या पण तहसीलदार साहेब प्रॉम्प्ट अधिकारी आहे कुणाच्या डगमगत नाही फोन आले होते सगळं चालतं शेख साहेबाला त्यांनी सांगितलं मी आता ऐकू शकत नाही कारवाई यामुळे आता काय झालं जप्त केल्यामुळे तुम्हाला पैसे देणं भागच आहे त्याशिवाय तुम्हाला त्यात इंटरेस्ट नाही अशी परिस्थिती झाल्यामुळे सगळ्या बाकीच्या मालक गेला होणार त्यावे आहे ना कारकाळ ऐकायचं काय करायचं आपल्याला त्यांचा पैसा शेतकऱ्याचा पैसा आणि कामगाराचा पैसा मिळाला यामध्ये आम्ही समाधानी आहोत आम्हीच चहा पाचतो तुला इथे ये आरती करतो फेटा बांधतो आणि पाठवतो आम्ही पहिल्यापासून म्हणलंय पण हर्षवर्धन पाटील साहेबाला आम्ही एस डी गाडीवर फिरत फाँदार होतो तेव्हापासून ओळखतो ब्याण्णव साली मी मोहित्या पाटलाकडे फौजदार होतो फौजदार म्हणजे काय रुबा बसतो तो तिथला खुलूच तुम्हाला अजून माहिती आहे इथले आमदार सगळे येतो तिथे कशी बसवत होते कुठं बसवत होते कुठं उठवत होते, होते, होते सगळं माहिती आहे आम्हाला <laughs> त्यामुळे त्यांनी जास्त काय चालकी करण्याचं कारण नाही आम्ही सक्षम आहोत या गोष्टीला आणि केवळ केवळ फक्त भगव्यामुळे फक्त शिवसेनेमुळे आणि शिवसेनेच्या ताकदीमुळे माझ्या शेतकरी बांधवात आणि आता आम्ही सगळं जे गँगवार महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रवाहात आम्ही आणलेला आहे गँगवार म्हणतो पहिल्या आश्रमीचे गुन्हेगार जरी असले गँग असतील त्यांच्या नावाला कापतात अशी माणसं प्रवाहात समाजाचे आम्ही आणलेत यांच्या बाकीच्या आणि माताडी ओला वगैरे सगळे एकत्र आणून आम्ही आता <coughs> काय फार्मर प्रोटेक्शन अँड रिकव्हरी ब्रिगेड काढणार आहोत म्हणजे शेतकऱ्याचं संरक्षण या ते चालणार नाही संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पैशाची वसुली आम्ही करून देणार आम्हाला त्याच्यामध्ये काय नाही वकील विकिल जे असतील काय कायद्याने करावं का लागेल त्या वकिला बघायचं काय ते आम्हाला आमचा चहा प्यायचा आमचं काय नको आहे आम्हाला पण आमच्या हे गँगवार आमच्या दहशतीमुळे आधारयुक्त भेटे आम्हाला कुठलाही मारवाडी कुठलाही काय कोण काय करायला त्याचा दारा पुढे माग आमक कर काय बी लपडी करत बसणार आम्ही त्याच्या घरापुढेच जाणार जा तू तुझी लेकर बाळ फार मोठे मोठे ह्याला शिकवतो ना आमचं आमची लेकर बाळ लागली दानाला इकडे आमच्या लेकरांचं का त्यामुळे ही कारण कुठंतरी त्या शेतकऱ्याला ही पाहिजे काय आश्वासित ही पाहिजे की माझा माल विकला तर मला पैसे मिळतील त्याप्रमाणे ते सुद्धा आम्ही एक मोठं फोरम या ठिकाणी काढतोय त्यामध्ये वकील मंडळी असतील दादागिरी गुंडगिरी दहशत शेतकरी सगळे सगळे एकत्र करून एक अशी चौकट बांधतात की त्यामध्ये शेतकऱ्याचा माल घेतल्यावर एक महिन्याच्या आत जर पैसा नाही दिला तर गाठ त्या व्यापाऱ्याची ह्याच संघटनेची आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो आपल्याला आपल्याला नेहमी विनंती करतो ज्यांनी काम केलं ज्याचं लेकरू आहे तेच बाप म्हणून नाव द्या दुसऱ्याची नावं देऊन